साथी। भावी आमदार बनण्याच्या नादात महाराष्ट्र संस्कृती कलांकित दहिहंडी कार्यक्रमात नटी नाचवली महाराष्ट्राच्या संस्कृतीला काळीमा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून गर्दी जमवण्याचा फंडा दहीहंडी केवळ नावासाठीच भारतीय संस्कृतीप्रमाणे भगवान श्रीकृष्ण यांचा जन्मोत्सव दहीहंडी उत्सव संपूर्ण राज्यभर मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो मात्र अकोल्यातील मूर्तीजापुरात आयोजित दहीहंडी उत्सव कार्यक्रमात एका चित्रपट नटीला आमंत्रित करून भावी आमदार होण्याच्या नादात भारतीय संस्कृतीचा विसर रवी राठी जनसेवा फाउंडेशनला पडल्याचं समोर आलं मूर्तिजापूर शहरात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे प्रदेश संघटन सचिव रवी राठी यांनी आयोजित केलेल्या दहीहंडी उत्सवात एका नर्तकीस आणून नाचवणं म्हणजे एक प्रकारे भारतीय हिंदू धर्माची चेष्टा करणं नवं का अशा कार्यक्रमात नटी नाचवून महाराष्ट्र संस्कृतीला काळीमा फासण्याचा प्रकार मूर्तिजापुरात घडला यावेळी नियोजित वेळेवर दहीहंडी कार्यक्रम न घेता मंचावरील बहुतेक नेते पदाधिकारी नटी सोबत फोटो काढण्यात मशकुल होते दुपारपासून दहीहंडी फोडण्यासाठी विविध ठिकाणावरून आलेले गोविंदा पथकांना मात्र अनेक तास दहीहंडी कारणासाठी ताटकळत बसावे लागले यावेळी अनेक गोविंदा पथकांनी संताप व्यक्त केला पूर्वी निवडणुका लढवण्याकरता ज्येष्ठ विचारवंतांचे मत घेऊन त्यांचे विचार प्रदान केलं जायचे मात्र आत्ताच्या काळात निवडणुका लढवण्याकरता नटीला नाचवून निवडणुका लढवल्या जात असल्याचं नुकतेच रविराटे यांनी आयोजित केलेल्या दहीहंडी उत्सवात चित्र पाहायला मिळाले नव्या पिढीसमोर आदर्श घडावा व एक चालना मिळावी या उद्देशानं सामाजिक उत्सवात विविध सामाजिक धार्मिक कार्यक्रम राबवले जातात मात्र राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाच्या प्रदेश संघटन सचिव रवी राठी यांनी चक्क ही पद्धत मोडीत घालत नटी म्हणून नाचवून महाराष्ट्राच्या संस्कृतीला कलंकित केल्याचं कार्यक्रमस्थळी अनेकांनी बोलून दाखवले